नमस्कार मित्रांनो, दार उघड बये दार उघड असं म्हणत अवघ्या महाराष्ट्रातील वहिनींना वेड लावणारे सर्वांचे लाडके भाऊजी आता लवकरच सासरे म्हणून मिरवणार आहेत. आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया आदेश बांदेकर यांची होणारी सून कोण आहे व काय करते. तर मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेते आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर हे मराठी कलाविश्वातील लोकप्रिय जोडपे आहे. आई वडिलाप्रमाणे सोहम बांदेकर हा मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केले आहे. स्टार प्रवाहच्या नवे लक्ष या मालिकेतून त्याने छोट्या पडद्यावर पदार्पण केले. मिळालेल्या माहितीनुसार सोहम बांदेकर हा अभिनेत्री पूजा बिरारी सोबत लग्नगाठ बांधणार असून लवकरच लग्न सोहळा पार पडणार आहे. सोहम बांदेकर यांनी येड लागलं प्रेमाचं फेम पूजा बिरारी ही आता लवकरच साता जन्माची गाठ बांधणार आहेत. मराठमोळी अभिनेत्री पूजा बिरारी लवकरच बांदेकर यांची सूनबाई होणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. पूजा बिरारी ही सध्या एकोणतीस वर्षाची आहे. तिने साजना मालिकेतून मालिका विश्वात पदार्पण केले. त्यानंतर ती दोन हजार एकवीसमध्ये स्टार प्रवाहावर आलेल्या स्वाभिमान शोध अस्तित्वाचा मालिकेतून घराघरात पोहोचली आहे. सध्या ती येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये दिसत आहे. या मालिकेत ती बिग बॉस मराठीचा विनर विशाल निकम सोबत दिसत आहे. पूजा बिरारी ही सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असते. तर मित्रांनो, पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांची गोड जोडी योग्य आहे का, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.